कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष गोसावी, नॅकॉफ दिल्ली. हा जो प्रयोग आहे इथे आपण पाहता आहात, हा प्रयोग एक्क्याऐंशी प्लॉट्सवरती घेतलेला आहे. विविध प्रकारच्या पन्नास वेगवेगळ्या भाज्या, जनावरांचे हे फॉडर क्रॉप्स याच्यावरती घेतलेलं आहे. हे सगळं घेण्याचा उद्देश एक आहे की आज जे विषयुक्त अन्न आणि विषयुक्त जनावरांचं खाद्य जनावरं खातायत, त्याच्यातून ते दुधात येत आहे आणि दुधातून आपल्या पोटात जात आहे. तर हे सगळं थांबवण्यासाठी आपल्याला जे करायचं आहे, उद्देश लोकांची जमीन जी खराब झालेली आहे, शेतकऱ्यांची जमीन जी खराब झालेली आहे, ती जमीन आपल्याला परत मिळवून घ्यायची आहे. यासाठी हा प्रयोग आहे. या प्रयोगाची संकल्पना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आलेली आहे. त्यांनी नॅचरल फार्मिंग मिशन, हे जे केंद्र सरकारचं मिशन आहे, त्या अंतर्गत हा प्रोजेक्ट सुरू करायचा होता, म्हणून मी इथे आलो, हा प्रोजेक्ट करतो आहे. या प्रोजेक्टमध्ये आम्ही आत्ता या येणाऱ्या शेतकऱ्यांना विषमुक्त शेती होऊ शकते हा कॉन्फिडन्स देण्यासाठी, हा त्यांना शाश्वती देण्यासाठी इथे प्रयोग करून दाखवला आहे. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक फुलांवरती तुम्हाला मधमाशा दिसत आहेत. त्या मधमाशा कशासाठी आणि कशामुळं आल्यात त्याचं कारण शेतकऱ्याला बरोबर माहिती आहे. त्याच्यावरती कुठलंही केमिकल औषध जर फवारलेलं असतं तर इथं मधमाशी आली पण नसती आणि टिकलीही नसती. त्या आहे त्याचा अर्थच हा आहे की हे नॅचरली पिकवलेलं आहे. हा एक त्यांना सांगण्याचा भाग झाला. दुसरा, सरकारी पॉलिसीवरती जर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्टमध्ये यायचं असेल आणि आत्मनिर्भर होऊन बाहेर एक्सपोर्ट करायचं असेल तर आपल्याकडे जे बाहेर जाऊ शकेल असं रेसिड्यू फ्री अन्न बनवणं गरजेचं होतं. भारत येणाऱ्या काळामध्ये अख्ख्या जगाची फूड प्लेट होणार आहे, हे त्रिकालबाधी सत्य आहे. कारण या भारतासारखं कृषी संपन्न दुसरं राष्ट्र ह्या भूतलावरती नाही आहे. त्यामुळे आपल्याला जेवढ्या चांगल्या पद्धतीनं या गोष्टी आपण पिकवू, लोकांना आपल्या येणाऱ्या जनरेशनमधल्या शेतकऱ्यांना शिकवू, तेवढंच हे पुढं वाढत जाणार आहे. शेतकऱ्याची आजची अडचण आहे, त्याची जमीन खराब झाली आहे, त्याला जमीन सुधारण्यासाठी काय करावं हे सांगायचं आहे. त्याच्यासाठी नैसर्गिक मिशनमध्ये जी जीवाणू खतं दिलेली आहेत त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जीवामृत, घनजीवामृत ही खतं दिली आहेत. जे पेस्टिसाईड दिले आहेत त्याच्यामध्ये निमास्त्र, अग्निअस्त्र, ब्रह्मास्त्र, दशपर्णी अर्क यांचा वापर सांगितलेला आहे. आणि हे सरकारी मिशनमध्ये दिलेल्या गाईडलाईन्सच्या बुक्समधूनच सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं जातं आहे. आणि हे त्यांनी जर फॉलो केलं तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. ह्याचं हे प्रात्यक्षिक मी करून दाखवलेलं आहे. पहिल्या वर्षी उत्पादकता निश्चित घटते, त्याचं कारण आहे खूप सारे आपण जी खतं वापरलेली आहेत त्या खतांचा मायक्रोन्युट्रियंट्स जमिनीमध्ये खूप जास्त झालेले आहेत, त्याचा अपटेक होत नाही. कारण अचानक तुम्ही त्याचा खत देण्याचा त्याचा प्रवाह बंद केला तर तो पहिल्या वर्षी रिझल्ट येत नाही. पण तसं खचून न जाता शेतकऱ्यांनी जर एक वर्ष वाट पाहिली तर पुढच्या वर्षी त्यांना जेवढं मागच्या वर्षी उत्पन्न होतं आधीच्या वर्षी, यावर्षी कमी झालं होतं, पुढच्या वर्षी परत मागच्या इतकंच त्याचं उत्पन्न येणार. शेतकऱ्यांनी त्याच्याकडे असलेल्या शेतीमध्ये दहा ते वीस टक्के भागावरतीच सुरुवातीला हा प्रयोग केला पाहिजे आणि दरवर्षी एक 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 टप्पा करत पुढे गेलं पाहिजे. शेतकऱ्यांनी सगळी शेती एकदम चेंज करण्याच्या प्रयोगात पडणं अतिशय घातक होऊ शकतं. ह्याआधी हे प्रयोग झालेले आहेत आणि त्यामुळे बरेचसे शेतकरी या ऑर्गॅनिकच्या शब्दाला घाबरतात. म्हणून असं न करता माझा सल्ला हा राहील की तुम्ही दहा वीस टक्के क्षेत्रच फक्त करा, त्याच्यामध्ये अनुभव घ्या, त्याचा अनुभवावरती पुढच्या वर्षी करा, त्यानंतर पुढच्या वर्षी पुढचे दहा टक्के वीस टक्के घ्या आणि एक एक टप्प्याटप्प्याने तुमची शेती सुधारत चला. रेसिड्यू फ्री आणि ऑर्गॅनिकमध्ये दोन प्रकारचे वेगवेगळे फरक आहेत. ऑर्गॅनिक करताना एक निश्चित चूक ही होते की जेवढे इनपुट कॉस्ट आत्ता आपण शेतकरी घालवतो तीच परत ऑर्गॅनिकच्या इनपुटसाठी घालवतो. ती कॉस्ट शेतकऱ्यांनी नाही घालवली पाहिजे. जेवढे ऑर् तुम्हाला नैसर्गिक शेतीमध्ये लागणारे घटक आहेत ते स्वतः शेतकऱ्यांनी स्वतःकडे बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे आणि त्यासाठी सरकारही मदत करत आहे. ज्या गोष्टी दिल्या जात आहेत त्या गोष्टीचा सरकारकडून सगळे ट्रेनिंग्स चालू आहेत आत्माच्या गटाअंतर्गत, त्यामार्फत शेतकऱ्यांनी ट्रेनिंग घेतले पाहिजेत, स्वतःची खतं स्वतः बनवली पाहिजेत, त्याची इनपुट कॉस्ट कमी केली पाहिजे. शेतकरी आत्महत्या करण्याचं मूळ कारण जे आहे त्याच्या लागणाऱ्या मूळ खर्चांवरती जास्त खर्च होतोय, इनपुट कॉस्टवरती होतोय, बियांवरती होतोय, मेहनतीवरती होतोय, मजुरीवरती होतोय. मेकॅनायझेशन झाल्यामुळे ट्रॅक्टर आलं, डिझेल आलं, ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च एकत्रित आल्यामुळे शेतकऱ्यावरती ताण येतो. ह्या सगळ्या गोष्टी आधी शेतकरी करत होता, पण तो स्वतःची स्वतः करत होता, दुसरा डिपेंड नव्हता. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जोपर्यंत शेतकरी स्वतःच्या पद्धतीने नाही करणार तोपर्यंत होणार नाही. आत्मा अंतर्गत येणाऱ्या गटांना सध्या सगळ्यात जास्त प्रशिक्षित केलं जातंय की नॅचरल फार्मिंगकडे या. Organic Farming हा आत्माचा विषय नाही आहे, तेही म्हणत नाहीत, ते नॅचरल फार्मिंगकडे या हाच विषय सांगतात. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बांधावरती खतं बनवणे आणि तीच खतं त्यांच्या पिकांना वापरणे हे शिकवण्याचं काम आत्मा करतंय. आत्मा करतंय हाच मिशनचा कार्यक्रम आहे. नॅशनल मिशनचा कार्यक्रमच आत्मा खाली पेनिट्रेट करण्यासाठी आत्मा ही संस्था काम करते, जिल्हा पातळी, तालुका पातळीवर. त्याच्यासाठी स्वतंत्र बाजारपेठ उपलब्ध आहे का? तर स्वतंत्र बाजारपेठ कुठेही उपलब्ध नाही. जो बाजारपेठ आहे त्याच बाजारपेठेमध्ये आत्ता जर तुम्ही रेसिड्यू असलेलं अन्नधान्य, तेलबिया घेऊन गेलात तर तुम्हाला एक अडचण निर्माण होते, त्याच्यामध्ये असलेल्या रेसिड्यूमुळे ते एक्सपोर्ट होत नाहीये आणि देशांतर्गतच त्याचा वापर कन्झ्युम होतोय. त्याचा परिणाम असा होतोय की बाहेर न गेल्यामुळं जो दर मिळाला हवा तो दर मिळत नाही.
आपण जर रेसिड्यू फ्री करायला शेतकऱ्यांनी आत्ता सुरुवात केली तरच त्याचे दर मिळतील, कारण त्या रेसिड्यू नसलेल्या अन्नालाच बाहेर देण्यासाठी किंवा बाहेर पाठवण्यासाठी ते इलिजिबल होऊ शकतं. म्हणून बाजारपेठ तयार करण्यासाठीचा हा सरकारचा उपक्रम आहे. मी जसं पहिल्यांदा सांगितलं की India is the food plate for entire world, पण हे कधी होऊ शकेल जर आपण रेसिड्यू फ्री दिलं तर. हे पहा, मी अगदी शेतकऱ्याला एक प्रश्न निश्चित विचारेन, शेतकरी स्वतःच्या मुलाला एवढं रसायन मारलेलं अन्न खाऊ घालू इच्छितो का? तर नाही घालत तो. मग दुसऱ्याला का घालण्याचा आहे? बस, मग हे पैशासाठी नाहीये. त्यांनी कुठे ना कुठेतरी हा विचार केला पाहिजे की बाबा मी करतोय ते योग्य आहे का नाही योग्य आहे. सह सरकार कुठेही आग्रही नाहीये, सरकार प्रोत्साहित करतंय. ओके, सरकार आग्रहित नाहीये, प्रोत्साहित करतंय. ज्यांना करायचं आहे त्यांनी या मिशनमध्ये यावं. त्याचं कारण साधं आणि सिंपल आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्यांची पैशाची अडचण आहे, ज्यांना खरंच उत्पन्नाचं वाटतंय, त्यांनी आजचा विचार न करता उद्याचा विचार केला पाहिजे. जर उद्या त्यांना चांगले पैसे मिळवायचे असतील तर आज हा ट्रान्सफॉर्मेशन करावं लागेल. हे जर ट्रान्सफॉर्मेशन आज केलं तर येणाऱ्या पुढच्या चार ते पाच वर्षाच्या कालावधीनंतर त्यांना इतरांपेक्षा निश्चित बाजार जास्त मिळालेले असतील, ते त्यांना त्यावेळी कळेल. ते फक्त आजचाच विचार करतायत म्हणून अडचणीत आहेत. शेतकऱ्यांनी फक्त विचार पुढचा करावा, शेतकरी आपोआप जागेवरती येईल.